नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? मजेत ना? तर चला तर आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आजच्या व्हिडिओमध्ये काय काय आहे ते पाहूया. तर मित्रांनो, हा आहे आमच्या सोसायटीतला परिसर. खूप आल्हाददायक आणि निसर्गरम्य आहे. खूप मोठी मोठी झाडे आहेत इथे, पपईची, फणसाची. आणि इथे रस्ता बाहेरचा दिसतो, येणारी जाणारी वाहने दिसतात. उन्हाळ्यात सुद्धा इथे झाडे असल्यामुळे खूप आल्हाददायक वाटते. इथं आजूबाजूला बऱ्याच मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत व इथली झाडे खूपच. हा आहे आमचा कांदे, लसूण, बटाटे यांचा सेक्शन. आम्ही कांदे, लसूण, बटाटे बाहेरच ठेवतो, कारण बाहेर ते चांगले राहतात, टवटवीत राहतात, त्यांना कीड वगैरे अशी लागत नाही. त्यामुळे गॅलरीतच आम्ही बाहेर असे कांदे, बटाटे, लसूण साठवतो. हे शोचं झाड आहे, हे मातीत पुरलेलं आहे. बघा किती छान कलर्स याचे दिसत आहेत. तर आज मेथी निसून ठेवायची आहे, कारण आज घरात मेथीचे पराठे बनणार आहे. मेथी निवडणे खरेच खूप अवघड असते. एक एक पान वेगळे करून छाटून काढावे लागते, तेव्हा कुठं आपल्याला मेथीची भाजी किंवा मेथीचे पराठे खायला मिळतात. तुम्हाला आवडतात का मेथीचे पराठे किंवा मेथीची भाजी? यापैकी तुम्हाला काय आवडतं मित्रांनो, ते कमेंट करून नक्की कळवा. आजकाल छावा पिक्चर खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्हाला बघायचा आहे. छावा या कादंबरीवर आधारित हा पिक्चर आहे व सर्वांनीच हा पिक्चर बघितलेला आहे. आणि त्यातला तो जो शेवटचा सीन आहे जिथं सिंहाची फाईट होते, तो सीन खरंच खूप छान दिग्दर्शकाने चित्रित केला आहे. आजकाल डेली व्लॉगसुद्धा खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. आजकाल जो तो उठतो तो डेली व्लॉग करतो आणि असा काळ येणार आहे जिथे सगळ्यांचं youtube account असेल आणि सगळेजण डेली व्लॉग करत असतील. मला डेली व्लॉगमध्ये सुवर्णा ब्लॉग, सख्या बहिणी सख्या जावा, आणि सुप्रिया व्लॉग हे व्लॉग खूप आवडतात. तर इथे मी आयब्रोज करत आहे, कारण माझे आयब्रोज खूपच विरळ आहेत, त्यामुळे मी पेन्सिलचा वापर करून आयब्रोज करते. ॲक्च्युली मला थ्रेडिंग येते, पण स्वतःवर थ्रेडिंग नाही करू शकत, त्यामुळे प्लकिंगचा वापर करते कधीकधी, पण जास्त करून मी पेन्सिलचाच वापर करते. तर गाईस, कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग? आवडला की नाही? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.